आहे. बेस्टच्या आठवणीतल्या डबल डेकर बसेस आता पुन्हा एकदा नव्यानं आठवणी जागवणार आहेत. ho ho busच्या माध्यमातून या बसेस पुन्हा एकदा आपल्या भेटीला येतात. या बसमध्ये आता वाचनालय, उपहारगृह आणि कलादालन देखील असणार आहे. बघूयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
बेस्टच्या जुन्या डबल डेकर बसेस जेव्हा बंद झाल्या तेव्हा सगळ्यांनाच हळहळ लागली, कारण या बेस्टच्या ज्या बसेस होत्या त्या प्रत्येकाच्या आठवणीतला एक विशिष्ट कोपरा होता, एक कप्पा, हळवा कप्पा होता असं म्हणू शकतो. मात्र या बेस्टच्या डबल डेकर बसेस आता वाचाल तर वाचाल या योजनेअंतर्गत, या म्हणी अंतर्गत आपण जर बघतोय तर बी एम सीने त्याचा अत्यंत चांगला उपयोग केला आहे. लायब्ररी अशा पद्धतीने या बसमध्ये सुरू करण्याचा विचार बी एम सी करते, त्यासाठी काम देखील या बसमध्ये सुरू झालेलं आहे. मोहम्मद अली रोड जो आहे त्या रोड च्या मधला जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खालीच या बसेस उभ्या केलेल्या आहेत. त्यातली एक जी बस बस आहे ती वाचनालय करण्यात येत आहे, एका बसमध्ये आर्ट म्युझियम करण्यात येत आहे, तर एका बसमध्ये रेस्टॉरंट करण्यात येत आहे. पण आपण ज्या बसमध्ये आहोत ती बस वाचनालयासाठी आहे. इथे कप्पे केलेले आहेत पुस्तकं ठेवण्यासाठी, बसण्यासाठी एक जागा केलेली आहे, त्याचबरोबर खुर्च्या ठेवण्यासाठी देखील इथे जागा करण्यात आलेली आहे की तुम्ही आरामात इकडे बसून या बसमध्ये बसून वाचू शकता. या बस बरोबरची जी तुमची काही जुनी नाती आहेत ती देखील तुम्ही या बसमध्ये बसून उलगडू शकता, आठवू शकता. काही वेगळ्या आठवणी देखील आपण यातून पुन्हा एकदा जाग्या करू शकतो. मात्र जर आपण बघितलं तर अत्यंत सुपर असं हे काम सध्या तरी बेस्टतर्फे, बी एम सी तर्फे करण्यात आलेलं आहे. आणि ही जी संकल्पना आहे ही मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून आलेली आहे. यांच्या, यांनी ही संकल्पना पुढे केलेली आहे. आपण बघू शकता की वरती देखील अशाच पद्धतीचं काम बेस्टकडनं आणि बी एम सी कडनं करण्यात येत आहे. इथे देखील हा जो बेस्ट च्या डबल डेकरचा जो वरचा कप्पा होता तो खरं तर समोर बसायचं आणि अख्खी मुंबई बघायची अशा पद्धतीचा हा एक कप्पा होता, असं हे एक पार्ट होता. मात्र आता जेव्हा डबल डेकर बंद झाली त्याच्यानंतर हे असं कमी बघायला मिळत होतं. मात्र आता जर आपण बघितलं तर ह्याच डबल डेकरच्या बसमध्ये वरती इथे पण वाचनालयाचं तयार करण्यात आलेलं आहे बी एम सी कडनं. आणि आपण जर बघितलं तर इथे खुर्च्या ठेवण्यासाठी जागा ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे पुस्तक घेऊन तुम्ही वाचू शकता आणि बाहेरून बघू शकी बघू देखील शकता की नेमकं बाहेर काय चाललंय. आणि इथे बसण्यासाठी देखील जागा करण्यात आली आहे. त्याच्यामुळे ही एक निवांत वाचन कक्ष याला आपण म्हणू शकतो तयार हो-, होत आहे. आणि येत्या काहीच दिवसात त्या, ओ, ओ, त्याचं जे उद्घाटन आहे ते लोकांसाठी जे लोकार्पण जे आहे ते देखील इथे होणार आहे महिन्याभरात, अशी माहिती अधिकारी आणि जे कंत्राटदार आहेत ते देत आहेत. सध्या या बसमध्ये ए सी लावण्याचं काम सुरू आहे. ए सी लावून झाल्यानंतर इथे पुस्तकं ठेवण्यात येतील आणि त्यानंतर हे जे वाचनालय आहे आठवणीतलं डबल डेकर बेस्ट बसच्या आठवणीतलं हे वाचनालय असं आपण ह्याला म्हणू शकतो, जे आता इथे लवकरच सुरू होण्याच्या मार्गावर आहे. आणि एकंदरीतच बी एम सीने आणि ज्या पद्धतीने मंत्री दीपक केसरकर यांनी ही संकल्पना राबवली, ही संकल्पना नेमकी लोक कशी वापरतायत आणि याचा उत्तमोत्तम अधिकाधिक कसा वापर चांगल्या पद्धतीने करता येईल हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर ही आहे बेस्टची डबल डेकरची दुसरी बस. ही आहे कलादालन. हो हो कलादालन या नावाने मुंबई महापालिकेने ही बस इथे मोहम्मद अली रोडवरच उभी केलेली आहे. यामध्ये देखील त्यांनी विविध पद्धतीने ही सजवलेली आहे. अजूनही ह्याच्यामध्ये चित्रकला जी आहे ती आपल्याला बघायला मिळणार आहे. विविध जे मोठे मोठे कलाकार आहेत त्यांचे चित्र इथे लावण्यात येणार आहेत आणि ही आपण पूर्ण आर्ट गॅलरी कलादालन म्हणून ह्या बसकडे आपण बघणार आहोत. खाली देखील तशाच पद्धतीने ही सजवण्यात आली आहे. तर या साईडला लाईट्स देखील इथे लावण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे हे लाईट आहेत जेणेकरून चित्र जी आहेत ती आपल्याला स्पष्ट दिसतील. या बसमध्ये देखील ए सी असणार आहे आणि ही पूर्ण बस ए सीची असणार आहे. या बसमध्ये आणखीन एक विशेष सोय म्हणजे वॉशरूमची देखील सोय करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता या बसमध्ये देखील आहे, वाचनालयाच्या बसमध्ये देखील वॉशरूमची सोय होती आणि या बसमध्ये देखील आहे. आपण बघू शकतो की इथे वॉशरूमची सोय करण्यात आलेली आहे. अद्यापही काम चालू आहे, मात्र हे वॉशरूम असू असणार असल्याची माहिती जे कंत्राटदार आहेत ते देतात. आणि याच व्यतिरिक्त हे कलादालन असल्याने एक इथे वेगवेगळ्या वेगवेगळे फोटो लावण्यात येतील चित्रांचे आणि जे जे आर्ट्सची जी मुलं आहेत ती ही चित्र लावणार असल्याची माहिती कंत्राटदारांकडून देण्यात येते. मात्र त्या संदर्भात अद्यापही स्पष्ट कुठली माहिती महापालिकेने दिलेली नसली तरी जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी मात्र हे कलादालन मोकळेपणाने खुलं राहणार आहे असं पाहायला मिळतंय. मै-, येत्या महिन्याभरातच हे कलादालन देखील इथे सुरू होणार आहे.
या बेस्टच्या डबल डेकर बसने आपलं लहानपण अगदी मुंबईतली वेगवेगळी ठिकाणं दाखवत समृद्ध केलं. आता याच बेस्टच्या स्क्रॅप बसनी देखील आपल्याला उपहारगृहात येऊन खाण्यापिण्याची देखील सोय केलेली पाहायला मिळते. महा मुंबई मुंबई महापालिकेने या संदर्भात देखील एक उप बेस्टची उपहारगृह सेवा देखील सुरू केलेली आहे. ज्या पद्धतीने वाचनालय सुरू केलं आहे, ज्या पद्धतीने कलादालन सुरू केलं आहे आणि त्याच पद्धतीने तितक्याच छान पद्धतीने त्यांनी हे उपहारगृह देखील सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते देखील मोहम्मद अली रोडला काहीच अंतरावर हे उपहारगृह आहे. हो हो उपहारगृह अशा पद्धतीचं नाव देखील त्या बसला देण्यात आलेलं आहे. आपण जर बघू शकता तर इथे टेबल ठेवलेले आहेत, बसण्यासाठी जागा केलेली आहे, त्याचबरोबर खुर्च्या देखील येऊन पडलेल्या आहेत. मात्र ज्या दिवशी उद्घाटन होणार त्याच्या दिव आदल्या दिवशीच या खुर्च्या लावण्यात येतील अशी माहिती कंत्राटदार देतात. आपण जर बघितलं तर इथे छोटंसं असं पॅन्ट्री आहे आणि या पॅन्ट्रीमध्ये वडापाव असेल, समोसा पाव असेल, ढोकळा असेल अशा पद्धतीचे जे विविध नाश्त्याचे पदार्थ आहेत ते मिळू शकतात. चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स असे पदार्थ इथे मिळू शकतात आणि बसण्यासाठी अशी छानशी जागा केलेली आहे. हे देखील एअर कंडिशनर असणार आहे, इथे देखील ए सी असणार आहे, त्यामुळे गारेगार हवा खात ए सीची आपण इथे आरामात गप्पा मारत बसू शकतो आणि हवं ते खाऊ शकतो, हवं तो नाश्ता करू शकतो. आपण जर बघितलं तर वरती देखील अशाच पद्धतीने जागा केलेली आहे. खरं तर या ज्या बेस्टच्या बसेस, मी मगाशी पण म्हटलं की या बेस्टच्या ज्या बसेस आहेत त्या आठवणींचा कप्पा आहेत आणि या आठवणींचा कप्पा उलगडण्याचा आणखीन एक प्रयत्न महापालिकेतर्फे करण्यात येतोय. आपण जर वरती बघितलं तर वरती देखील ह्या उपहारगृहासाठी छानशी जागा करण्यात आलेली आहे, बसण्यासाठी टेबल लावण्यात आलेले आहेत, तर खुर्च्या देखील इथे ठेवण्यात येणार आहेत. इथे देखील अशाच पद्धतीने खुर्च्या मांडण्यात येतील, जेणेकरून तुम्हाला बाहेर बघत बा मुंबईच्या गाड्यांची मजा घेत तुम्ही इथे <clears throat> नाश्ता करू शकता, आरामात गप्पा मारू शकता आणि कुठेच जागा नसते कधी कधी. अनेक वेळेला गर्दीच्या ठिकाणी, सणांच्या वेळेला हॉटेलमध्ये गर्दी असते आणि बसू शकत नाही, त्यावेळेला मात्र हा पर्याय अतिशय सुलभ आणि सुलभ उपलब्ध होऊ शकतो. आपण बघू शकतो की आतमध्ये देखील इथे देखील त्यांनी वॉशरूमची सोय केलेली आहे. तिन्ही बसमध्ये वॉशरूमची सोय करण्यात आलेली आहे, त्यामुळे उत्तम अशी सोय आहे. महिलांसाठी ही सोय अतिशय उत्तम असेल, कारण बऱ्याच वेळेला महिलांच्या शौचालयाचा प्रश्न अतिशय ऐरणीवर आलेला असतो, त्यासाठीची ही सोय आहे. आपण जर बघितलं तर टेबल देखील इथे अतिशय सुंदर पद्धतीने तयार करण्यात आलेले आहेत आणि हे लवकरात लवकर लोकांसाठी कधी उपलब्ध होत आहे याची वाट आता नागरिक देखील पाहताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अरविंद मोरेसह भाग्यश्री प्रधान आचार्य, N D T V Marathi, Mumbai.